ठरलं तर मग मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मालिकेत अर्जुनचा वाढदिवस आणि किल्लेदार कुटुंबियांचा अपघात हा संपूर्ण सिक्वेन्स एकत्र दाखवण्यात येत आहे. सध्या सुभेदारांच्या घरात अर्जुनच्या वाढदिवसाची खास तयारी करण्यात येत आहे. सायलीसह कल्पना, कमल, प्रताप सगळेच त्याच्या वाढदिवसासाठी उत्साही आहेत. परंतु या सगळ्या दरम्यान सायलीला वारंवार तिथे तिचा भूतकाळातील दिवस आठवत आहे. अर्जुनच्या वाढदिवसानिमित्त सायली खास केक बनवणार आहे. तसेच घरात सजावट करण्यासाठी सायलीला संपूर्ण सुभेदार कुटुंब मदत करत असतं. अर्जुन बायकोने स्वतःच्या हाताने बनवलेला केक पाहून भलताच आनंदी होतो. अशातच केक कापताना सुभेदारांच्या घरात प्रियासह रविराज किल्लेदार यांची एंट्री होते. आपल्या सिनियरला घरी आलेलं पाहून अर्जुनला प्रचंड आनंद होतो. सगळेजण वाढदिवसाच्या उत्साहात मग्न असतात. अचानक रात्री सायलीला फोन वाजतो. सायली फोन उचलते, हॅलो म्हणते. इतक्यात अर्जुन एवढ्या रात्री तिला कोणाचा फोन आला असेल याबद्दल विचार करू लागतो. शिवाय सायलीचं डोकं सकाळपासून गरगरत असल्याचं देखील त्याने पाहिलं असतं. त्यामुळे अर्जुनला सायलीबद्दल काळजी वाटत असते असे नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. सायलीला हळूहळू अपघाताचा दिवस जवळ आल्यावर तिचे भूतकाळातील दिवस आठवत आहे. तिच्या डोक्यावर प्रचंड ताण आलेला असून अर्जुनच्या वाढदिवसाची ती मोठ्या आवडीने तयारी करते. आता येणाऱ्या भागात प्रेक्षकांना अनेक नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळणार असल्याचं या प्रोमोवरून स्पष्ट होत आहे. सायलीला एवढ्या रात्री कोणी फोन केला, तिचा भूतकाळ आठवेल का, याचा उलगडा आगामी भागामध्ये होणार आहे.